साईबाबांचा khandayoga एक लघुकथा. शिर्डीत राहत असताना श्री साईबाबांनी त्यांच्या अगाध योगशक्तीचे अनेक चमत्कार दाखवले. त्यापैकीच एक विस्मयकारक प्रसंग. एके रात्री एका भक्ताने पाहिले की साईबाबांचे शरीर तुकडे तुकडे होऊन जमिनीवर विखुरले आहे. हात, पाय, अवयव सर्व काही वेगळे पडले आहेत. हे भयानक दृश्य पाहून तो भक्त पूर्णपणे हादरला. कोणत्या दुष्ट लोकांनी बाबांना मारले? हा किती मोठा अत्याचार आहे, असे विचार त्याच्या मनात थैमान घालू लागले. तो घाबरून कोणाला सांगायलाही धजेना, कारण त्याला वाटले की लोक उलट त्यालाच गुन्हेगार ठरवतील. त्याच्या मनात खूप भीती आणि संभ्रम निर्माण झाला. या विचारांनी अस्वस्थ होऊन तो भक्त पुन्हा त्या ठिकाणी खात्री करण्यासाठी गेला. पण त्याने जे पाहिले त्यावर त्याचा विश्वास बसेना. आधीचे ते सर्व भयानक दृश्य अदृश्य झाले होते. saibaba शांतपणे, अखंड आणि स्थिर अवस्थेत बसलेले होते, जणू काही घडलेच नव्हते. तो भक्त आश्चर्यचकित होऊन पाहतच राहिला. बाबांची ही योगशक्ती, ही अगम्य गती सामान्य माणसाच्या बुद्धीला कधीच कळणारी नव्हती. हा khandayoga साईबाबांच्या अलौकिक सामर्थ्याचे आणि ते एक परमयोगी असल्याचे प्रतीक आहे. ओम साईराम.